सर नमस्कार.
नमस्कार.
सर, जुन्नर तालुक्यामध्ये सध्या भुरट्या चोऱ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. दिवसा लोक वृद्ध महिलांना त्यांच्या घरी जातात, देवांचं पॉलिश करायचं आहे किंवा कुठलं तरी एखादा सॅम्पल घ्या असं म्हणून लूटमार होते. नागरिकांना काय आव्हान करा आणि पोलीस यंत्रणेने काय उपाययोजना केली?
नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो जुन्नर तालुक्यातील की असं कोणी सोनार वगैरे पॉलिश देण्यासाठी घरोघरी कोणी येत नाहीये, हे फसवेगिरीचे धंदे आहेत. असं जर कोणी आलं तर त्याला पकडून पोलिसांच्या स्वाधीन करा, कायदा हातात घेऊ नका, त्याला मारहाण करता कामा नये. दुसरी गोष्ट अशी आहे की थंडीचे दिवस आहेत आणि बऱ्यापैकी चोऱ्या माऱ्या छोट्या किरकोळ स्वरूपाच्या सुरू झालेल्या आहेत आणि पुढे मोठा क्राईम सुद्धा होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. याच्यासाठी आम्ही पोलीस प्रशासनाकडून उपाययोजना अशी केलेली आहे की आम्ही बीट अंमलदार जे आहेत आणि जे 4 पोलीस स्टेशन आहेत, नारायणगाव आहे, ओतूर आहे, आळेफाटा आणि जुन्नर, या इन्चार्जला आम्ही आवाहन केलेलं आहे की ग्राम सुरक्षा दल स्थापन केलेले आहेत, या अगोदर केलेले आहेत, ते ॲक्टिव्हेट करायला सांगितलेले आहेत. त्याचप्रमाणे ग्राम सुरक्षा दलातील जे काही तरुण मुलं आहेत त्यांनी शिट्ट्या वाजवायच्या आहेत, लाठ्या काठ्या आपल्याजवळ ठेवायच्या आहेत. फक्त कायदा हातात घेऊ नका, जेणेकरून आपल्यावरती कुठला गुन्हा दाखल होणार नाही याची दक्षता घेऊन आपण एक नागरिकातील पोलीस आहात आणि आपण आपल्या गावाचं संरक्षण करायचं आहे. या दृष्टीने तुमची गस्त वाढली पाहिजे. आणि आमच्या ज्या काही मोबाईल्स फिरतात, आमच्या पीटर मोबाईल्स आहेत, ॲडमिन मोबाईल्स आहेत, ह्या ज्या काही नाईट राऊंडला पेट्रोलिंग करतात त्यांना तुम्ही भेटत जा. तुम्ही त्यांच्यावरती ग्रुप केलेले आहेत आपण ग्राम सुरक्षा दलाचे, त्याच्यावरती कम्युनिकेशन करा. एखाद्या गावामध्ये चोर आला किंवा अशी काही एखादी बातमी मिळाली आपल्याला तर तात्काळ आमच्या पोलीस स्टेशनला किंवा आमच्या नाईट राऊंड अधिकाऱ्यांना आपण जर कळवली तर लवकरात लवकर आपली पोलीस मदत करता येईल. दुसरी गोष्ट अशी आहे की जे हा म्हणजे जुन्नर तालुका म्हणजे हा बंगल्यांचा तालुका आहे माझ्या दृष्टिकोनातून, आणि इथली शेती खूप प्रगतशील शेतकरी शेती आहे आणि इथे 2 मार्केट आहेत, टमाटा मार्केट वगैरे आहेत, पैशाची देवाणघेवाण मोठ्या प्रमाणामध्ये होते. तर शक्यतो बँकेमध्ये कॅश, दागिने वगैरे ठेवावेत, मी असं नागरिकांना आवाहन करतो. आणि ज्यांचे बंगले वगैरे आहेत या ठिकाणी CC कॅमेरे बसवा की जेणेकरून त्या CC कॅमेऱ्याच्या आधारे पोलीस चोरांपर्यंत पोहोचू शकतील, गुन्हे जास्तीत जास्त डिटेक्ट होतील, उघडकीस येतील आणि नागरिकांना आम्ही त्यांचा मुद्देमाल जो चोरीला गेलेला आहे तो परत करू शकू. तर अशा दृष्टिकोनातून आम्ही पोलीस प्रशासनाने उपाययोजना केलेल्या आहेत, कारवाई सुरू केलेली आहे, तरी आम्हाला जनतेची सहकार्य पाहिजे. जनतेने जर सहकार्य केलं तर 100% आपण गुन्हेगारींवरती आळा करू शकतो. नुसतं पोलिसांवरतीच बोट दाखवण्यात मजा नाही आहे, तर जे काही तरुण मुलं आहेत यांनी पोलिसांना मदत करा. आता नवीन काही पोलीस भरती वगैरे येतील, त्याचं काही मार्गदर्शन पाहिजे असेल तर तुम्ही माझ्याकडे या. MPSCचे जे काही तरुण मुलं आहेत, MPSC UPSC संबंधामध्ये आमचे 4 इन्चार्ज आहेत, मी आहे. तुम्हाला काही मार्गदर्शन लागत असेल तर आम्ही ते करायला तयार आहोत. तर आपल्याला सर्वांना सुरक्षतेच्या बाबतीत मी सूचना दिलेल्या आहेत, मदतीचा हात मागितलेला आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द बोलवतो.
सर, एक छोटा दुसरा एक प्रश्न, गुटख्याला विक्री करायला परवानगी नाही, पण अनेक पानटपऱ्यांवर गुटखा मिळतो. तरुणांमध्ये व्यसनाधीनता वाढलेली आहे. प्रामुख्याने कॉलेजची मुलं वगैरे व्यसनाधीन होऊ शकतात. या संदर्भामध्ये काही समुपदेशन कराल का?
हो, पहिलं तर माझं असं आहे, तरुण जे कॉलेजचे मुलं आहेत यांनी कुठलाही धूम्रपान केलंच नाही पाहिजे. दारू असेल, सिगरेट असेल, तंबाखू असेल, याचं सेवन करू नये. आपलं आरोग्य चांगलं ठेवा, अभ्यास करा, आपलं करिअर करा, हा पहिला माझा त्यांना आव्हान आहे. दुसरं, ज्या ठिकाणी कोणी गुटखा विकत असेल त्याची माहिती आम्हाला द्या, 100% आम्ही त्याची कारवाई करतो. जेणेकरून गुटखा कोणी जर घेतला नाही तर तो टपरीवाला ठेवणारच नाही आहे. कारण क्राईम करायला आपणच प्रोत्साहन करतो असं मला कधी कधी वाटतं. आपण जर खाल्लंच नाही तर तो विकलाच नाही, आणि त्याचं विकलंच नाही तर त्याच्यावरती ऑटोमॅटिक प्रिव्हेंटिव्ह ऍक्शनच होणार आहे. पण जे कोणी विकत असतील तर त्या संदर्भामध्ये आम्हाला माहिती द्या, आम्ही त्याच्यावरती योग्य ती कायदेशीर कारवाई करू.
सर, जुन्नर, ओतूर, नारायणगावला कॉलेजेस आहेत, अशा ठिकाणी काही समुपदेशनाचा उपक्रम काही राबवला जाईल का?
अगदी बरोबर आहे की आम्ही कॉलेजला मी त्या त्या इन्चार्जला पाठवून समउपदेशाचं आम्ही लेक्चर घेऊ. आम्ही या अगोदर सुद्धा कॉलेजमध्ये समुपदेश केलेला आहे. सायबर क्राईम काय आहे आणि सायबर क्राईममध्ये मुलं कसे फसतात आणि आर्थिक व्यवहार कसे होतात, तर या संदर्भामध्ये आम्ही कॉलेज, शाळा इथे लेक्चर दिलेले आहेत. तर मी हे लेक्चर आता कॉमन झालेलं आहे. तर मी शाळेमधील मुख्याध्यापक असतील किंवा प्रिन्सिपॉल असेल किंवा क्लास टीचर असेल यांनी सुद्धा समुपदेश देणं गरजेचं आहे विद्यार्थ्यांना. तर आपण शाळेच्या स्तरावरती सुद्धा देऊ शकतात. आमचे अधिकारी, बीट अंमलदार, PSI, API हे सुद्धा येऊन आपल्याला समुपदेश करतील. त्याप्रमाणे मी तसा आदेश त्यांना देत आहोत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.